क्रोध हा सर्वात मोठा शत्रू आहे. भगवान बुद्धांनी क्रोधाला माणसाचा सर्वात मोठा शत्रू मानले. याच विषयावर भगवान बुद्धांनी त्यांच्या शिष्यांना उपदेश करताना एक उदाहरण दिले. एक पंडितजी महाराज रागावू नये याबद्दल उपदेश देत होते. तो म्हणत होता, राग हा माणसाचा सर्वात मोठा शत्रू आहे. तो माणसाची बुद्धिमत्ता नष्ट करतो. ज्या माणसाकडे बुद्धिमत्ता नसते तो प्राणी बनतो. लोक पंडितजींचे प्रवचन मोठ्या भक्तीने ऐकत होते. पंडितजी पुढे म्हणाले, राग हा एक दुष्ट माणूस आहे, त्यापासून नेहमी दूर राहा. गर्दीत एका बाजूला एक जमादार बसला होता, ज्याला पंडितजी अनेकदा रस्ता झाडू मारताना पाहत असत. पंडितजींनी प्रवचन संपवून निघायला सुरुवात केली तेव्हा जमादारही हात जोडून उभे राहिले. लोकांच्या भक्तीने भारावून गेलेले पंडित गर्दीतून पुढे जात होते. दरम्यान मागून लोकांचा जमाव आला आणि पंडितजी पडण्यापासून थोडक्यात बचावले. या धक्क्यात त्याने जमादाराला स्पर्श केला. मग जे उरले होते ते पाहून त्याचा राग वाढला. तो म्हणाला, अरे दुष्ट माणसा, तू कुठून आलास? मी जेवायला निघालो होतो. तू मला स्पर्श केलास आणि घाण केलीस. आता मला आंघोळ करावी लागेल. त्याने जमादाराला मनापासून शिवीगाळ केली. खरं तर त्याला खूप भूक लागली होती आणि तो शक्य तितक्या लवकर यजमानाच्या घरी पोहोचू इच्छित होता. गंगा नदी जवळच होती आणि पंडितजी असहाय्यपणे त्या दिशेने धावले. मग त्यांना दिसते की जमादार त्यांच्या पुढे चालत आहे. पंडितजींनी कठोरपणे विचारले, अरे जमादाराच्या मुला, तू कुठे चालला आहेस? जमादाराने उत्तर दिले, नदीत स्नान करणे. तू मला तेच सांगितलेस. क्रोध हा दुष्ट माणूस आहे. मी त्या चांडाळाला स्पर्श केला आहे, म्हणून मला आंघोळ करावी लागेल. पंडितजींना वीज पडल्यासारखे वाटले. तो पुढे एक शब्दही बोलू शकला नाही आणि जमादाराकडे पाहत राहिला. भगवान बुद्धांची कथा ऐकल्यानंतर शिष्य त्यांचे हसू रोखू शकले नाहीत आणि ते सर्व मोठ्याने हसायला लागले.